तुळजापूर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान असून ते महाराष्ट्रातील देवीच्या 3.5 पीठांपैकी आदिशक्तीचे मूळ स्थान आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून या तुळजाभवानी देवीस अग्रस्थान आहे. तुळजापूर हे क्षेत्र देवीच्या 3.5 पीठांपैकी पूर्ण शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्र क्षात्र तेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणास्थान आणि स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची ही आराध्य देवता असून या देवीने त्यांना हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी भवानी तलवारीचा आशीर्वाद दिला असे देखील मानण्यात येते. धाराशिव जिल्ह्यात वसलेले हे देवस्थान सोलापूरपासून प्रवासास अतिशय सोयीस्कर आहे. हे मंदिर बालाघाटातील एका डोंगरमाथ्यावर असल्यामुळे जवळ गेल्याखेरीज या मंदिराचा कळस दिसून येत नाही. मंदिराच्या काही भागाची थाटणी ही हेमाडपंथी असून इतिहासतज्ज्ञ व पुरातत्वशास्त्राच्या दृष्टीने हे मंदिर राष्ट्रकूट किंवा यादवकालीन काळातील असल्याचे मानले जाते. अशा या मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी दोन प्रवेशद्वार आहेत. एका प्रवेशद्वाराला राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या प्रवेशद्वाराला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव दिलेले आहे. मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला दगडी पायऱ्या उतरून जाव्या लागतात. या दगडी पायऱ्या उतरल्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताला गोमुख तीर्थ लागते. दर्शनासाठी येणारे भाविक या तीर्थावरही हातपाय धुतात आणि स्नानही करतात. तर आपल्या डाव्या हाताला कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आलीत असे देखील या कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. पुढे आल्यावर मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक गणपती आहे. त्याचप्रमाणे आदिशक्ती आदिमाया व अन्नपूर्णा देवीचे मंदिरही आहे. त्याचबरोबर आदिमाया आदिशक्तीच्या पाठीमागे मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर, यमाई देवी, जेजुरीचा खंडोबा ही मंदिरे देखील आपले लक्ष वेधून घेतात. पुढे मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर आपल्याला यज्ञमंडप दिसतो. या यज्ञमंडपाबरोबरच मंदिराचे प्रशस्त असे आवार आपल्याला पाहायला मिळते. या आवारामध्येच भक्तांना बसण्यासाठी पायऱ्यांची रचना केलेली आहे. तेथूनच श्री तुळजाभवानी देवी मंदिराचे दर्शन होते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा चांदीच्या पत्र्याने मढविला असून त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आलेले आहे. येथेच श्री तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्वी काळ्या पाषाणाची मूर्ती दिसून येते. 3 फूट उंचीची ही मूर्ती स्वयंभू आहे. अष्टभुजा महिषासूर मर्दिनी सिंहासनावर उभी असून मस्तकाच्या मुकुटातून केसांच्या बटा बाहेर आलेल्या आहेत. आईच्या 8 हातामध्ये त्रिशूळ, बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र आणि राक्षसाची शेंडी आहे.
पाठीवर बाणाचा भाता असून देवीच्या मुखाच्या उजव्या व डाव्या अंगाला चंद्र व सूर्य आहेत. तुळजाभवानीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावर तर डावा पाय जमिनीवर दिसून येतो. दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचे मस्तक आहे. मंदिरामध्ये नवरात्र, शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र, काळभैरव भेंडोळी उत्सव, रंगपंचमी हे साजरे केले जातात. त्याचप्रमाणे देवीचा छबिनाही येथे काढण्यात येतो. आश्विन आणि चैत्र पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. आपल्या समस्यांमधून योग्य निर्णय घेण्यासाठी आपल्याला मदत करणारा चिंतामणी दगड मंदिराच्या पाठीमागे आहे. या दगडावरती रुपयाचे नाणे ठेवून दोन्ही हात ठेवून आपली समस्या सांगावी. जर आपल्या प्रश्नाचे उत्तर हो असेल तर दगड उजवीकडे फिरतो आणि जर दगड डावीकडे फिराला तर आपल्या प्रश्नाचे उत्तर नाही असे येते. जर आपल्याला आपल्या प्रश्नाच्या उत्तर मिळण्यासाठी काही काळ थांबावे लागले तर दगड आहे त्याच ठिकाणी स्थिर राहतो. अशा या 3.5 शक्तिपीठांपैकी महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी असणाऱ्या या तुळजाभवानीच्या दर्शनाला आपण वर्षातून एकदा तरी यायलाच हवे. येथे येऊन आईसाहेबांचा योग्य तो मानसन्मान करायला हवा. हा सन्मान कसा करायचा, आईची ओटी योग्य पद्धतीने कशी भरायची, त्यामध्ये कोणत्या वस्तूंचा समावेश असावा, हे सर्व मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाठवलेले आहे. त्याची लिंक देखील मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.